ओढ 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 ओढ. लावती बारक्या त्याकडे लाव. काय हा कुस्ती आखाडा जो आहे स्वतः वैयक्तिक माझा आहे, माझ्या पैशानं, माझ्या कष्टाच्या पैशानं चालू केलेला आहे. कुठली गोष्ट चुकीची केली नाही. आल्यापासून आर्मीतून मी हे उद्योग करतोय आणि राजकारणातून करतोय, पण राजकारणाचा आखाडा मी आता प्रत्येक वर्षी असतो खासदार केला, पण ज्या वेळेला खासदार लावीन ती सर्व जनतेकरता डायरेक्ट दिल्ली कूच करीन. ज्यावेळा अर्ध भरला की नारळ फुटला की डायरेक्ट दिल्ली चालत जाणार आहे आणि मोदी साहेबांजवळ सांगण्यात जाणार आहे. मोदी साहेब 500 पार करावे अशी इच्छा आहे आणि जनतेचं साकारलेलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करावं. जनता पूर्ण बर्बाद झालेली आहे, जनता बर्बाद झालेली मोदींच्या लक्षात आलेली अजून नाही. लक्षात आणून देण्याकरता मी मुंबईला जाणार आहे, पुण्याला जाणार आहे, दिल्लीला जाणार आहे. जाणार म्हणजे जाणार, यात 1% जाणार आणि चालत जाणार, पायी जाणार, बघत पायात घालता जाणार आणि मोदी साहेबांना माझं गाणं गाणार आहे. जनता कशी दिसते ती धावणार आहे का, कशा पद्धतीने जनतेत वाट लागली आहे ती धावणार आहे. कुठलाही पुढे सांगत नाही, कुठलाही आमदार सांगत, कुठलाही खासदार सांगत नाही. सगळी गब्बर झाल्यात, राजकारणी पूर्ण गब्बर आहेत आणि पूर्ण राजकारणाचे उद्योग, कारखाने, अतोनात बँका, फायनान्स कंपन्या ह्या पूर्ण भरून आहेत, भरून वाहत्यात. आणि ह्यांनी राजकारण चालू झाली 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये, 2000 रेट काढतात, लुटून येतात. आणि ह्या आरामखोरांना जनतेचं काय चाललं अजिबात माहीत नाही. याकरता फौजा अकेला निघणार आहे, अर्ध भरणार लोकसभेचा आणि कोल्हापूरपासून चालत दिल्ली पोहोचणार आणि दिल्लीच्या संसद भवनापुढे उपोषण करणार, देहत्याग करणार. पण हे मोदीला प्रश्न माझे उत्तर दिलंच पाहिजे. ही गाई घेऊन जाणार आहे दिल्लीला, ही गाई आहे.
शेतकऱ्यांसाठी राजू शेट्टी हे शेतकऱ्यांच्या बरेच वर्षापासून नेतृत्व करतात.
हां,
त्यांना ते आजही म्हणतात की मी शेतकऱ्यांचा वाली असून शेतकऱ्यांसाठी मी फक्त एकमेव लढणारा हा नेता आहे. आणि अशा वेळेला मग तुम्ही पण शेतकऱ्यांचीच एक प्रश्न घेऊन तुम्ही दिल्लीला जाणार आहे म्हणताय, तर तुम्ही इकडे काय बघता, कसे बघता तुम्ही याच्याकडे?
राजू शेट्टी हा शेतकऱ्याचा नेता आहे, पण कोरेंच्या कारखान्यावर याचा मोर्चा का येत नाही? यांनी प्रत्येक गोष्ट ही आपल्या स्वार्थाकरता केलेली आहे, जनतेकरता अजिबात नाही. मी त्यांच्याबरोबर, निवेदिता मान्याबरोबर, पृथ्वीराज चव्हाणबरोबर लोकसभा लावलेली आहेत, पण मी लोकसभा लावताना कधीही मी खासदार म्हणून असा विचार केला नाही. मी सरळ मनाने लोकसभा लावतोय. मी कुस्ती आखाडा काढल्याचा मला राजकारणाचा पण आखाड्याचा इंटरेस्ट आहे म्हणून मी लोकसभा लावतोय. पण जे शेतकरी नेते आहेत त्या नेत्यांनी शेतकऱ्यांचं कधीही दुःख जाणलेलं नाही. त्यांनी आपल्या स्वर्थाच राजकारण केलं, जनतेचं काय केलेलं नाही. तर हा फौजीनं ED चौकशी करा, CID चौकशी करा, DB पोलिसांची चौकशी करा. मी जे कर्ज काढलं, जी पेन्शन घेतली, ती संपूर्ण परवानाकरता जनतेकरता घातली. दर्गे बांधले, देवळं बांधले, पैकी बरोबर वर्गणी घेतली नाही. पण ह्या लोकांनी वर्गण्या गोळा करूनच आंदोलन केली. ह्या लोकांनी कधीही आपल्या पैशानं एकही गोष्ट केली नाही. आणि ह्या लोकांचे तीन नेते आहेत, नावं सांगत आहेत, तीन नेत्याची चौकशी करा, यांची प्रॉपर्टी पहिली होती किती, आता होती किती, आणि फौजी बाबूची चौकशी करा पण होती किती. मी लोकसभेला उभा राहणार आहे, शेट्टीबरोबर मी लोकसभा लावलेली आहे आणि आताही लावणारच आहे.
लोकसभेच्या इलेक्शनसाठी हातकणंगले मतदारसंघासाठी अनेक स्पर्धा चालू आहेत, अनेकांच्या उड्या चालू आहेत.
हां
याच्यामध्ये तुम्ही म्हणताय की मीही शेतकऱ्यासाठी लढणार आहे, तर मला सांगा, राजू शेट्टींना शिवसेना पाठिंबा देत आहे, तर महाविकास आघाडीचं एक नेतृत्व म्हणून एक त्यांचं महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आहे, तर तुम्ही एक कसं व्यक्तिगत अपक्ष उभं राहणार तुम्ही?
हां, मी अपक्षच असतो, कारण मला कुठल्या पक्षाचं जायचं इंटरेस्ट नाही आणि मला कुठला पक्ष तिकीट द्यायची मला आशा पण नाही आणि मला देण्याची त्याचा इंटरेस्ट देऊ नये असं मला पण वाटते, कारण मी अपक्ष माणूस आहे, मी सच्चा माणूस आहे, देशभक्त माणूस आहे, देशाचा संरक्षक आहे, देशाचा फौजी आहे, तर मी भारतात आहे. मी कुठल्या पक्षाचा बांधील की मला देशाकरता करायचं आहे आणि मी देशाकरता मोदी साहेबांना चालत जाणार आहे. मी खासदार होऊन दे किंवा नाही होऊन दे, पण मी चालत जाणार देशाकरता आणि ते प्रश्न विचारणार की माझी जेवढी पेन्शन आहे, मी जेवढं प्लॉट विकले ती जनतेकरता आखाडा खूप फ्री बांधला, जेवढं गरगे फ्री बांधले, कधीही रुपयाची अपेक्षा केली नाही. मी प्लॉट पण विकले, असे कुठल्याही पुढाऱ्याने फ्री आखाडा केला त्याचं नाव सांगा, त्याचं मी हात धुवून पाय धुवून पाय पाणी पितो. आणि माझी पूर्ण पोलिसांनी चौकशी करावी, ईडी चौकशी करावी, सर्व चौकशी करावी, सच्चा आहे का नाही ते तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी कळत.
भाजपचे उमेदवार हे मोठे तगडे उमेदवार तुमच्या समोर असताना तुम्ही पण उमेदवारी म्हणून दाखल करणार, काय वाटते, कसं बघता तुम्ही?
हे उमेदवार तगडे नाहीत आणि कारखान्यात दाबलेला पैसा, राजकारणात हाणलेला पैसा, हा लत लावलेले, दारूची लत असते, जनतेला लत लावलेली आहे की ह्यांना पैसे मिळणार आणि ह्यांना मत मिळणार आणि निवडून येणार, ह्यांना लत लावलेली आहे. आणि जो उमेदवार गच्च आहे, गब्बर आहे, तोच भाजपा त्याला उचलतोय किंवा हे लढणार आहे. आज इमानदार माणसाला उचलू शकत नाही, कारण त्यावर कुवतच नाही, त्यावर क्षमता नाही. त्यावर भाजपा असू नाही कुठलाही पक्ष असू दे, यांच्यावर जो गब्बर आहे नेता त्याला बाहेर काढतात, कारण त्यांना पैसा वाटायचा ना जनतेला, आणि जनतेला पैसा वाटणं, दारू वाटणे, त्यांना सायकल वाटणे, त्यांना गाड्या वाटणे, मतदान घेणे, ह्याच्याबद्दल काय नाही. एक बार मतदान घेणे, सत्ता स्थापन करणे, जनतेला लुटणे, दोनच पर्यंत आहेत, जनता लुटणे आणि आपला आयुष आराम भोगणे. जनतेचे देणं घेणं अजिबात काय नाही, म्हणजे नाही म्हणजे नाहीच.
बरं, तुम्ही मग आता या हातकणंगले मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर कर म्हणजे अर्ज भरणार म्हणता, तर तिची तयारी तुम्ही कशी केली, मग काय काय तयारी तुमची असणार?
हां, माझी अर्जाची तयारी काय नाही, मी अर्ज भरणार. मी खासदार होईल का नाही मला मी कधी विचार केला नाही. जनतेकरता, माझे कर्जाकरता, शेतकऱ्याकरता, सर्व लोकांकरता मी चालत दिलं जाणार. मी खासदार हो किंवा नाही, मला खासदार इंटरेस्ट आहे का नाही जनतेला माहीत आहे. आणि जनता काय करायची, जनता कोणते, मी जनतेचा प्रचार अजिबात करणार नाही, थोडा प्रचार भाग येणार, नारळ फोडणार, ते दिल्लीला मार्च करणार. कारण मला जनतेकडे कुठलीही माणसं प्रोडक्टकडे जनतेकडे अपेक्षा का नाही, कारण जनतेला दारूसारखी नशा लावलेली आहे, त्यामुळे पैशाशिवाय जनता वर येत नाही. कारण जनतेकडे बघण्याकरता मी जनतेचं काम करण्याकरता दिल्लीला जाणार चालत आणि मोदीजवळ बसणार संशयाने. आणि मोदी 500 पार करावीशी मी प्रार्थना करतो, कारण मोदी हा माणूस एक नंबर म्हणजे एक नंबर आहे, म्हणजे खाली लोक एक नंबर नाहीत ना, हे तर काय करायचं. ह्याकरता दिल्लीजवळ मी मोदी साहेबाजवळ उपोषण बसणार, हे त्या करायला लावू दे, पण जनतेची जी अडचणी आहेत, सर्व अडचणी ते सांगणार, कारण सर्वसामान्य लोकांना डबल टिबल कर्ज परवडत नाही, व्याज परवडत नाही, त्यांना डायरेक्ट व्याज वेगळं, हप्ते वेगळे, व्याज वेगळंच पाहिजे आणि मुद्दल वेगळी पाहिजे. असे बांध देत नाही, तर जगत नाही. 10-10 वर्ष त्यांनी 3% कर्ज परवडत नाही, 3% दिले तरच जगतो शेतकरी, सर्वसामान्य रिक्षावाला, गाडीवाला, हा 3 टक्केवर कर्ज परवडत नाही देशाचं. कोण सांगतोय 16%, 18%? अजिबात शक्य नाही. जनता कुठेही बोलत नाही. जनता पूर्ण बर्बाद झालेली आहे. हे कुठलाही पुढारी बोलत नाही. पुढारी आपली पोटं वाढवून, पैसा वाढवून दिल्ली जाऊन कोचवर बसतो आणि मोदीच्या आदेशावर चालतो.